बघा, एका वर्गात एकूण विद्यार्थी संख्येच्या तीन छेद पाच इतक्या मुली आहेत व उर्वरित मुले आहेत. जर मुलीच्या दोन छेद नऊ आणि मुलांच्या एक छेद चार मुले गैरहजर असतील तर एकूण विद्यार्थी संख्येच्या किती भाग मुले मुली हजर आहेत असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत तुमच्या मनामध्ये गणितासंबंधी असलेल्या विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. किंवा चॅनल तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारोच्या संख्येमध्ये सरावासाठी प्रश्न उपलब्ध आहेत. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ह्या तळमळीनं ही सेवा. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. लक्ष द्या आणि जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. एका वर्गात एकूण विद्यार्थी संख्येच्या तीन छेद पाच इतक्या मुली आणि उर्वरित मुले आहेत. जर मुलीच्या दोन छेद नऊ आणि मुलांच्या एक छेद चार मुलं गैरहजर असतील तर एकूण विद्यार्थी संख्येच्या किती भाग मुले आणि मुली हजर आहेत असा प्रश्न सोडवायचा कसा? इथं मुली आणि मुले असे दोन शब्द काढा. गणित म्हणते की एका वर्गात एकूण विद्यार्थी संख्येच्या तीन छेद पाच इतक्या मुली, तीन छेद पाच इतक्या जर मुली आहेत, मुलं किती हजर प्रश्न मनाशी विचारला, त्याचं प्राप्त होणार उत्तर दोन छेद पाच मुलं. लक्षात, तीन छेद पाच म्हणजे मुलांचे हे एकूण जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी संख्येचे एकूण भाग पाच, पाच मधून तीन वजा केले अर्थात दोन छेद पाच, पाच एकूण पाच भागाच्या दोन भाग काय आहेत, मुलं आहेत, हे उत्तर आम्हाला प्राप्त होतील. लेकरांनो लक्ष द्या. आता पुढे चला.
म्हणजे वर्गातील एकूण मुली तीन छेद पाच भाग, पाच भागापैकी तीन भाग मुली, पाच भागापैकी दोन भाग मुलं, असं हे तीन आणि दोनचं बेरीज पाच. ओके, आता प्रश्न गैरहजर विद्यार्थ्यांचा. जर मुलीच्या दोन छेद नऊ आणि मुलांच्या एक छेद चार मुले गैरहजर असतील, गोष्ट गैरहजर विद्यार्थ्यांची म्हणजे गैरहजर मुली किती हा प्रश्न. जर दोन छेद नऊ मुलीच्या म्हणजे मुलींची संख्या तीन छेद पाच, तीन छेद पाचचे दोन छेद नऊ अशी मांडणी करा. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा म्हणजे तीन दोन्ही सहा आणि नवा पाचशे पंचेचाळीस, याला जर तुम्ही संक्षिप्त केलं तीन दोन्ही सहा आणि तीन पंधरा पंचेचाळीस म्हणजे दोन छेद पंधरा मुली गैरहजर मुलींचं प्रमाण आम्हाला प्राप्त होते. बरं, गैरहजर मुलांचं प्रमाण किती? एक छेद मुलांच्या एक छेद चार मुलं गैरहजर म्हणजे मुलं किती हो? दोन छेद पाच, याच्या एक छेद चार मुलं गैरहजर. अपूर्णांक अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा म्हणजे बे एक बे पाच चूक वीस हा भाग देऊ गेले, बे एक बे म्हणजे बे एक बे आणि बे दहा वीस, एक छेद दहा मुलं काय आहेत? गैरहजर आहेत. मग एकूण मुलं आणि मुली, एकूण गैरहजर, एकूण गैरहजर मग याच्यामध्ये मुलं आणि मुली सुद्धा येणार. मुली आहेत दोन छेद पंधरा सर आणि मुलं गैरहजर प्रमाण एक छेद दहा, याची बेरीज करा. लक्ष द्या, छेद विभिन्न असताना अपूर्णांकाची बेरीज तिरप्या गुणाकारानं म्हणजे या छेदाने या अंशाला गुणा दहा दोन्ही वीस, या छेदाने या अंशाला गुणा पंधरा एक पंधरा, छेद असताना छेदाछेदाचा गुणाकार पंधरा दहा दीडशे. अंशातील बेरीज पस्तीस सर आणि छेदात एकशे पन्नास, याला तुम्ही संक्षिप्त करू शकता जसे की पाच सात पस्तीस आणि पाच तरी पंधरा त्यावर शून्य द्यावं द्यावं लागेल म्हणजे सात छेद तीस हे एकूण गैरहजर प्रमाण, एकूण गैरहजर प्रमाण. आम्हाला प्रश्न जो विचारला त्या प्रश्नाच्या आता उत्तराकडे पावलं वळते करा. प्रश्न विचारला की एकूण विद्यार्थी संख्येच्या किती भाग मुले आणि मुली हजर आहेत. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर एक आणि त्याच्यामधून वजा गैरहजर असलेला हा भाग सात छेद तीस. लक्ष द्या, अशा पद्धतीचं हे समीकरणबद्ध केलं म्हणजे आम्ही उत्तराप्रत गेलो. एक म्हणजे हा वर्ग आहे, पैकी सातशे तीस ही अनुपस्थित म्हणजे गैरहजर विद्यार्थ्यांचं हे प्रमाण आहे. भागामध्ये सात छेद तीस, तीस भागापैकी सात भाग मुलं गैरहजर आहेत. तसा जरी विचार केला तुम्ही, या तीस मधून सात काढले, अर्थात तीस भागापैकी तेवीस भाग मुलं उपस्थित आहेत. हे काय आहे तर हे एक वर्ग आहे लेकरं. आता हा आमच्या गणितीय भाषेमध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याची सोडवण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा अधिक असेल अंश अधिक करा, वजा असेल अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा म्हणा. म्हणजे तीस एक तीस वजा सात छेदस्थानी तीस म्हणजे अंशातील वजाबाकी तेवीस छेदस्थानी तीस. हे आहे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. हजार मुलांचं प्रमाण, लक्ष द्या, हे आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.